गुरुदेव डेरे बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मी एका प्लॉटवर उभा आहे, मेगा सीट पेरलेला आहे, त्याला स्प्रिंकलर चालू आहे. मी <clears throat> वैरण स्प्रिंकलरने भिजवतो, मेगा सीट कडवळ स्प्रिंकलरने भिजवतो. मी अनेक वेळा सांगितले स्प्रिंकलर भिजवण्याचे फायदे. खोडकिडीच पडत नाही, पीक धुवून जाते, हवेतील नायट्रोजनचा पुरवठा त्याला होतोय, त्याच्यामुळे वैरण जोमात येते, चांगली येते. एक जरुरीपुरतं पाणी दिलं जातं आहे. जास्त पाणी दिल्यास चिकटा पडतो पानावर, याने चिकटा धुवून जातो, मावा चिकटा राहत नाही, खोडकिडी पडत नाही, रोग रोग प्रतिबंधक राहतं आहे. आणि त्याच्यामुळं रोग किडीचा प्रादुर्भावाचा जो खर्च आहे पेरणीचा, फवारणीचा, तो कमी होतो आणि पीक चांगलं येतं आहे. हे बघा, एक पंधरा दिवसाची ही वैरण आहे मेगाशीट. फेब्रुवारी महिना मेगाशीटसाठी अतिशय चांगला आहे पेरणीसाठी. इतर महिन्यात पण येते, पण सगळ्यात चांगलं फेब्रुवारीमध्ये. खोडकिडीच पडत नाही, वाढ चांगली होते, उत्पादन चांगलं मिळतं आहे. पावसाळ्यामध्ये खोडकिडी येते, हिवाळ्यामध्ये वाढ चांगली होत नाही. पण आता फेब्रुवारीत पेरलं, फेब्रुवारी ते फेब्रुवारी मार्च एप्रिल मे अडीच महिने एकच नंबर चांगलं येते. शेतकऱ्यांनी जरूर करावं आणि बघावं. ज्याच्याकडे पाणी आहे त्याने ज्याच्याकडे पाणी आहे त्यांनी पीक वैरणीसाठी करावं, उतारा चांगला मिळेल. आणि आता तुम्हाला मी दाखवणार आहे आहे स्प्रिंकलर आहे चांगल्या पद्धतीचं. एक मेगा शूट आहे माझ्या मागच्या बाजूचं, हे तर काढणीला चालू आहे. याला अडीच महिने झालेत. हे पंधरा वीस नोव्हेंबरच्या दरम्यान पेरलेलं आहे. थंडीमध्ये थोडंसं कमी येतं आहे, पण आले बऱ्यापैकी.
एक दहा फूट उंच आले, उतारा पण चांगला आहे. आहे एक पंधरा सोळा टन सतरा टनापर्यंत उतारा पडेल ह्याला, चांगला आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीने केल्यास मेगाशीट चांगलं येते. हे नोव्हेंबरमध्ये आलं आहे. हे पण स्प्रिंकलरने भिजवले, ह्याला पण खोडकिडी आलीच नाही. स्प्रिंकलरने भिजवली खोडकिडी येत नाही. ह्याला काहीच केलं नाही, ह्याला तणनाशक पण मारलं नाही. तणनाशकचा थोडा इफेक्ट होतोच, नाही म्हणलं तर बघूया म्हणलं काय न मारता. हे तसंच गवत आलं आहे, येऊ द्या म्हणलं गवत काय फरक पडतंय. आले खाली गवत दबून गेलं आणि वैरण अशी चांगली आली. हे एकरी सहा किलो बी पेरले, बघा ना कसं दाट आहे. साधारण दहा बारा दहा बारा दहा बारा फूट उंच आहे, चांगलं आले. अशी वैरण केल्यास दूध उत्पादन आपल्याला फायदेशीर होणार आहे. <clears throat> गाई सांभाळू नका, वैरण सांभाळा. वैरण करणं महत्त्वाचं आहे. मी <clears throat> मका पण आता सध्या चालू आहे टाकायला. मका टाकली दूध कमी होतं आहे, मेगाशीट टाकलं दूध वाढतं आहे, दहा टक्के दूध वाढते, पंधरा टक्के दूध वाढते, तेवढीच वैरण. त्याचं कारण आहे <clears throat> मक्यामध्ये ड्राय मॅटर कमी आहे, कडवळात ड्राय मॅटर चांगला आहे, कडवळात ग्लुकोज आहे, मक्यात नाही आहे, गोड आहे आणि वजन आहे. त्याच्यामुळं ही वैरण चांगली येते, चांगली पुरते, चांगली परवडते, पुरवणी येते. आणि मी तुम्हाला सांगितलं फक्त पावसाळ्यामध्ये याला प्रॉब्लेम आहे. नोव्हेंबर असो, डिसेंबर असो, ऑक्टोबर पण येतं चांगलं. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारीमध्ये सुद्धा करू शकता, मार्चमध्ये करू शकता, एप्रिलमध्ये, मेमध्ये संपलं. मे नंतर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर चार महिने मेगाशीट करायचं नाही, बाजरी करायची. मेगाशीटला खोडकिडी पडतेच, बाजरी करा. पण ही वैरण आपल्याकडं कायम पाहिजे. एक वीस एक टनाचा उतारा पडावा. फेब्रुवारीमध्ये वीस, बावीस, पंचवीस पन्नासपर्यंत जाते. आता केली उन्हाळी वैरण. हिवाळी वैरण सोळा, सतरा, अठरापर्यंत जाते. हे बघितले आता समोरच आहे आपल्या. आणि पावसाळी खोडकिड्यान जाते. म्हणून त्या हिशोबात आपलं नियोजन करावं आणि आपलं पशुधन वाचवावं. वैरणीचं नियोजन महत्त्वाचं आहे. सध्या बागायत भागामध्ये सुद्धा दोन हजार रुपये गुंठा मकवान आहे, कसं परवडणार? मग तुमची जमीन आहे ना, पीक ऊस आहे, ऊस कशाला करता गाई असताना? केला आहे, मग आता वैरण नाही. वैरणीचे नियोजन महत्त्वाचं आहे. चुकल्यास चुकलं, नुकसान ठरलेलं आहे. आपल्या गाईसाठी आपण वैरणीचे नियोजन असं वर्षभर पद्धतशीर करावं. पावसाळी मेगा बाजरी आहे, न्यूट्रीफीड बाजरी आहे तुमच्या ॲडव्हान्टा कंपनी, फार चांगली आहे. किंवा बायफची बाजरी आहे स्वस्तातली, ती पण चांगली आहे. आणि आपल्या ऑक्टोबरपासून मेगाशूट आहे. अजून थोडंसं परमनंट वैरण थोडी आपल्या शेजा शि उशाला असावीच वाटलं असेल तरीसुद्धा कधी कधी प्लॉट कमी पडतात, जास्त होतात, असावं थोडं बहुत. ही नेपीर आहे, एक कापणी झालेली आहे, पहिली कापणी वीस टन निघाली एकरी. हे नेपीर आहे, थोडं बहुत हे पण असावं, पण नेपीरनं दूध कमी होतं आहे, मेगाशूटनं दूध वाढतं आहे. ते चांगलं, हे चांगलं, हे चांगलं असं करून आपलं नियोजन. पण आपल्याकडं कायम वैरण असावी. वैरण नसेल तर धंदा नाही. विकत वैरण करू नका, स्वतःची वैरण घ्या. स्वतःची वैरण असेल तर व्यवसाय करा, नसेल तर अजिबात त्याच्या नादाला लागू नका. म्हणून मी तुम्हाला मुद्दाम दाखवलं, एक पेरलेलं आहे, एक चालू आहे, एक नेपीरमध्ये दाखवलं असावं. शिळी भाकरी असू द्या पण उशाला आहे, भूक लागली तर खाऊया. तसं चांगल्या पद्धतीचं मेगाशूट आहे, पेरणीचं आहे, थोडंसं मेगाशूट लावलं, थोडंसं आपलं नेपीर लावलं थोडंसं. आणि अशा पद्धतीनं तुमच्याकडं वैरणीचं सातत्य पाहिजे. भेटूया पुढच्या भागामध्ये.